पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा वाई येथील किसनवीर चौकात समस्त वाई तालुक्यातील नागरिकांकडून एकत्र येत निषेध करण्यात आला. या हल्ल्यात प्राण गमावलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्व राजकीय पक्ष, संघटना व नागरिकांच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी व श्रद्धांजली वाहण्यासाठी वाई येथे मूक निषेध मोर्चा काढत मोठ्या संख्येने नागरिक एकत्र आले होते. यावेळी आजी माजी नगरसेवक, विविध सामाजिक राजकीय संघटना, सर्व पक्षीय आजी माजी पदाधिकारी, मराठा समाज, हिंदू संघटना, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, मुस्लिम समाज, वाईकर नागरिक तसेच तालुक्यातील तमाम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महागणपती मंदिरापासून मूक मोर्चाला सुरुवात झाली. महागणपती मंदिर, माईसाहेब रास्ते चौक, गोविंद रामेश्वर कार्यालय, नगरपालिका, दातार हॉस्पिटल, शासकीय रुग्णालय या मार्गे किसनवीर चौक येथे एकत्र येत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहत मूक मोर्चाची सांगता झाली. यावेळी या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. भारताने पाकिस्तानच्या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर दिले पाहिजे. दहशतवादाला जात धर्म नसतो, परंतु यावेळी दहशतवादाला धर्म आहे हे दाखवून दिले आहे. भारत देशाने खंबीरपणे भूमिका घ्यावी. पर्यटकांवर गोळ्या घालून अतिरेक्यांनी क्रूरपणा दाखवला आहे. हा हल्ला शेवटचा ठरला पाहिजे. संपूर्ण देश पंतप्रधानांच्या पाठीशी आहे. देशावर वाकडी नजर टाकू नये, असा धडा पाकिस्तानला शिकवावा, अशा तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया उपस्थितांनी बोलून दाखवल्या. भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. दरम्यान वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी काही नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
या देशाची अखंडता, एकाग्रता, सहिष्णुता या सगळ्या गोष्टींनी एकत्र राहून आपण सर्व राजकीय पक्षांनी, सर्व संघटनांनी, जे काही आपले सरकारचे प्रमुख आहेत, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांना आपण सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्या ठिकाणी समर्थन आणि पाठिंबा दिलेला आहे. ते जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे संपूर्ण देश त्यांच्या पाठीमागे उभा राहील, अशा पद्धतीचं मी या भ्याड हल्ल्याचा प्रति समर्थन करतो आणि निषेध करतो की ज्या डेव्हलपमेंट आपल्या देशामध्ये होत आहेत आणि आपला देश जो एक महासत्ता म्हणून उदयाला येतोय, अशा महासत्तेला कुठंतरी सुरुंग लावण्याचं काम अशा पद्धतीचे छोटे मोठे हल्ले करून पाक धार्जिण्या अतिरेक्यांकडनं होतंय, परंतु त्याला समर्पक आणि सडेतोड असं उत्तर देण्याची ताकद आपल्या देशामध्ये आहे आणि ती सरकारनं द्यावी, अशा पद्धतीचं वायकर नागरिकांच्या वतीनं मी देशाप्रती समर्थन व्यक्त करतो.
आता मन की बात होणार नाही, आता गन की बात होईल. जरी पाकिस्तानातील अतिरेकी असले, त्यांनी हल्ला केला असेल किंवा त्यांनी वारंवार आपल्यावर अतिरेकी हल्ला केला असेल तरी त्यांना सांभाळणारे, त्यांना सहकार्य करणारे, त्यांना इथल्या वाटा दाखवणारे दुर्दैवाने या देशातीलच नागरिक आहेत. पहिला त्यांचा निषेध. मन की बात काय असती आणि गन की बात काय असेल हे तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसेल. या देशामध्ये राहायचो, देशामध्ये खायचो आणि देशविरोधी कारवाई करायच्या. अरे पाकिस्तान भारतातले काही अंश जरी लोक बॉर्डरवर गेले आणि त्यांनी लघुशंका केली तरी पाकिस्तान वाहून जाईल. विषय पाकिस्तानचा नाहीये, ते माहिती आहे आम्हाला, तो दुश्मन आहे. पण आमचा वेळ, आमचा खर्च, आमचा पैसा हा देशात राहणाऱ्या पाकव्याप्त त्या पाकिस्तानी नागरिकांना सहकार्य करणाऱ्या लोकांच्यामुळे ही वेळ आलेली आहे. पण आता लक्षात घ्या, ती वेळ टळून गेलेली आहे. जो दिसेल, वाटलं ना की या मुसलमानांना मदत केलं, त्याचा सुद्धा खात्मा करायची ताकद या भारतीय सैन्यामध्ये आहे आणि 2-4 दिवसामध्ये आपल्याला ते दिसलं असेल. पाकिस्तानी अतिरेक्यांनी माझी जात विचारली नाही, माझी उपजात विचारली नाही, माझा धर्म विचारलाय. लक्षात घ्या, हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक हिंदूच आहे आणि हे हिंदूच राष्ट्र आहे आणि हिंदू राष्ट्रच असेल. त्यामुळे ही जात पात धर्म विषय संपलेला आहे. भारतीय आहोत, हिंदू राष्ट्रामध्ये राहतो आणि तोच धर्म आमच्या सगळ्यांचा असेल, हे आता सगळ्यांनी ध्यानात घेण्याची वेळ आलेली आहे. ज्या कांबळे नावाच्या त्या मुलाने केलेले आणि त्याने जे सांगितलेले की मला अमुक अमुक व्यक्तीने केले, त्याचा छडा, त्याचा पाठपुरावा आपले सक्षम पोलीस स्टेशन करत आहे, तेही आपल्या सर्वांच्या समोर येईल. आणि अशा पाकव्याप्त काश्मीर किंवा पाकिस्तानचा झेंडा स्टेटसला ठेवला म्हणून मोठा काहीतरी अतिरेक होईल असं अजिबात राहू नका. वाई तालुक्यातील सर्व युवा पिढी सजग आहे, जागृत आहे आणि सुदैवाने सर्व हिंदुस्थानी आहे, लक्षात घ्या.
गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येकाला निवेदन दिलेलंच आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी, महाराष्ट्रात जेवढे कार्यालय आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिले. पण देव, देश, धर्म रक्षण करणं हे प्रत्येक हिंदूंची जबाबदारी. हिंदू तो करतोय, पण कालांतराने असले नराधम प्रत्येक वेळेला येऊन आपल्या अत्याचार, अन्याय करतात आणि धर्मावरती विसरून, धर्माचं विसरून करून त्याच्या गोळ्या जर झाडल्या तर 100% हा जिहादी नसून हा फक्त धर्मयुद्धच आहे. आणि ह्या धर्मयुद्धात प्रत्येक भारतीयांनी जे काय असेल ते सर्वस्व अर्पण करून या धर्मयुद्धात उतरलं पाहिजे. येणाऱ्या काळात 100% जगात जर युद्ध झालं तर 100% धर्माच्या आधारावरतीच होणार आहे. आणि ही काळाची गरज आहे होणं की एवढा त्यांचा उत्माद मांडलेला आहे की प्रत्येक वेळेला यायचं, आपल्या अन्याय अत्याचार करायचा, आपण प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं करायचं. निषेध मोर्चे हे त्याचा पर्याय असू शकत नाही. प्रत्येक हिंदूंनी शस्त्र घेऊन, प्रत्येक वेळेला हिंदूंनी शस्त्र घेऊन लढण्यासाठी सशक्त आणि प्रत्येक वेळेला सजग असलं पाहिजे. हे प्रत्येकाची भावना निर्माण करण्याचं काम श्री शिवप्रतिष्ठान करते. या श्री शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येकाने जसं शास्त्र आणि शस्त्र ही काळाची गरज आहे, ती पाळलीच पाहिजे का प्रत्येकाने. देशाचा राजा हा हिंदुत्ववादी आहे आणि देशाच्या राजाला कळलं की आता हिंदुत्व टिकवायचं असेल, जर धर्म उतरून गोळ्या घालल्या असतील तर धर्मयुद्धाला देशाचा राजा धर्मनिष्ठ आहे 100% याला उत्तर धर्मयुद्धानेच दिलं जाईल. हे आम्हाला सगळ्यांना शाश्वत आहे की नरेंद्र मोदी हे 100% काम करतील. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलेलं आहे की देशाच्या सीमा या शस्त्रावरती आणि महाराष्ट्रानेच राखल्या पाहिजेत. शस्त्राने जर देशाच्या सीमा राखू शकतो, सरकारने आझादी मिळायला असेल चुकीचं आहे, पण शस्त्रावरती देश धर्म टिकू शकतो. जे चांगले बिभीषण आहे त्याला आमचा विरोध नाही, पण जे रावण आहेत त्यांचं दहन हे 100% करण्याची गरज आहे. कारण प्रत्येक गल्ली बोळात अफजल खान एका ठिकाणी प्रतापगडला मारला गेला नव्हता. प्रत्येक घरात जो अफजल खान जन्माला होतो, मनाच्या झालेल्या मशिदी त्याचं मंदिरात रूपांतर करण्याचं काम श्री शिवप्रतिष्ठान करतंय. येणाऱ्या काळात ते 100% होईल. बिभीषण असेल तो आमचा आहे, पण जो रावण आहे त्याचं दहन हे 100% श्री शिवप्रतिष्ठान, आपले सैनिक, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री 100% करतील. भारतीय नागरिक आमची फौज तयारच आहे. कधीही बघा, श्री शिवप्रतिष्ठानची 2 लाखाची फौज भारतीय दिली तरी आमच्याकडे आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे. अन्य संघटना बी त्या दृष्टीने प्रत्येक वेळेला काम करतात. अशा 3-4 संघटना आहेत की देश सैन्याविना सुद्धा आपण सुरक्षित ठेवतो, एवढी क्षमता प्रत्येक हिंदूंच्यात आहे. कारण आपले विचार शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी प्रेरित घेतलेले विचार आहेत.
भारत माता की जय! हिंदुस्थान
जिंदाबाद.